संत तुकाराम महाराज अभंग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कांबले नयनी लोचन भरली. हरी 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 मंत्र जप माळ गळा, नामसंकीर्तन देही केला. कटी कासोटी शेला खांद्यावरी, हाती घेऊनी चिपळी थरी. तुका म्हणे माझा भाव तो विठ्ठल, देईल ते घ्यावे आम्ही सकळ. संत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अनेक रचनांपैकी हा एक रचना, जी पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईच्या भक्तीने आपल्याला प्रेरित झालेली दिसते. इथे आपल्याला विठ्ठलाच्या मूर्तीचे वर्णन करताना संत तुकाराम महाराज दिसतात आणि त्यांच्या ध्यानातून मिळणारी आध्यात्मिक अनुभूती ते आपल्याला इथे व्यक्त करताना दिसतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आपल्याला पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीचे इथे दर्शन होते. विठ्ठलाची मूर्ती विटेवर उभी आहे आणि त्या मूर्तीचे ध्यान इतके सुंदर आहे की ते मनाला मोहून टाकते. विठ्ठलाची मूर्ती ही पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात आहे, जिथे तो दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहे आणि विठ्ठलाच्या पायाखाली वीट आहे. ही वीट म्हणजे भक्त पांडुरंगाच्या भक्तीचे प्रतीक. इथे आपल्याला भक्त आणि भगवंत याच्यातील अतूट नाते प्रत्ययास येते. विठ्ठलाचे ध्यान सुंदर आहे, ते भक्ताला शांती, आनंद, परमसत्याची अनुभूती देते. ध्यान हा शब्द इथे केवळ मूर्ती पाहणे असा नाही, तर मन एकाग्र करून भगवंताशी एकरूप होणे असा अर्थ इथे आहे. विटेवर उभे असलेले विठ्ठल हे भक्ताच्या श्रद्धेचे प्रतीक. ज्याप्रमाणे वीट स्थिर असते, त्याचप्रमाणे भक्ताची भक्तीही अढळ असावी. विठ्ठल हा केवळ मूर्तीतील दैवत नाही, तर तो संत तुकारामांच्या हृदयात वास करणारा परमेश्वर आहे. ते आपल्याला इथे सांगतात की भगवंताचे ध्यान हे जीवनातील सर्वात सुंदर अनुभव आहे, जो आपल्या आत्म्याला शुद्ध करतो, परम आनंद देतो. आणि म्हणूनच भक्तीच्या खऱ्या स्वरूपावर आणि भक्त आणि भगवंत यांच्या अनोख्या बंधावर ही जी ओळ आहे, ही ओळ प्रकाश टाकते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. याबद्दल एक छोटीशी कथा बघा. एकदा काय झालं, एका गावामध्ये एक साधा भोळा माणूस राहत होता. त्याच्या मनात देवाबद्दल अपार प्रेम होतं. त्याला शास्त्राचं ज्ञान नव्हतं. त्याला मंदिरात जाऊन विधी करण्याची सवय होती. तो फक्त आपल्या मनात देवाशी बोलायचा. त्याच्यासाठी देव म्हणजे त्याचा सखा मित्र होता. तो रोज सकाळी उठून म्हणायचा, देवा, आज मला तुझ्यासोबत फिरायला जायचंय, मला तुझी साथ हवी आहे. आणि मग तो आपल्या कामाला निघायचा. पण त्याला वाटायचं की देव त्याच्या सोबतच आहे. एक दिवस काय झालं, एक विद्वान पंडित गावात आला. त्याला गावकऱ्यांनी सांगितलं की हा माणूस रोज देवाशी बोलतो. पंडिताला हे ऐकून खूप आश्चर्य वाटलं आणि त्याने त्या माणसाला बोलावलं. पंडित म्हणाला, तुला शास्त्र माहीत नाही, पूजेचे नियम माहीत नाही, मग तू देवाशी कसा बोलतोस? तुझं हे भक्तीचं नाटक आहे. तेव्हा तो माणूस शांतपणे म्हणाला की पंडितजी, मला शास्त्र वगैरे काही माहीत नाही हे खरं आहे, पण पण मला माझा देव माहीत आहे. मी त्याला रोज भेटतो. तो माझ्यासोबत चालतो, माझ्या शेतात मला मदत करतो, माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत असतो. मला त्याच्यासाठी मंदिरात जायची गरज नाही, कारण तो माझ्या सोबत असतो, तो माझ्या हृदयातच राहतो. पंडिताला हा साधेपणा समजलाच नाही. तो म्हणाला, असं कसं शक्य आहे? देवाला भेटायचं असेल तर वर्षानुवर्ष तप करावं लागतं, नियम पाळावे लागतात. तेव्हा त्या माणसानं उत्तर दिलं, पंडितजी, माझ्यासाठी देव माझा मित्र आहे. मी त्याला काही मागत नाही, फक्त त्याच्यासोबत राहतो. जिथे प्रेम आहे तिथे नियमांची गरज नसते. माझं आणि त्याचं नातं शास्त्रांनी बनलेलं नाही, तर हृदयाने जोडलेलं आहे. पंडितजी काहीच बोलला नाही. तो तिथून निघून गेला. पण त्या माणसाच्या शब्दांनी त्याच्या मनात प्रश्न निर्माण केला. रात्री झोपेत त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात देव त्याला म्हणाला, पंडित, तू मला शास्त्रात शोधतोस, तो पण तो माणूस मला प्रेमात शोधतो. तुझ्या शास्त्रात मी अडकलेला आहो, पण पण त्याच्या हृदयात मी मुक्त आहे. याचा अर्थ असाच की भक्त आणि भगवंत यांच्यातील नातं हे नियमांनी किंवा शास्त्रांनी बांधलेलं नसतं. ते प्रेमाने, विश्वासाने आणि साधेपणाने बनलेलं असतं. भक्ताला भगवंताला बाहेर शोधण्याची गरजच नसते, कारण खरी भक्ती ही हृदयातूनच उमलते. जिथे प्रेम तिथे भक्त आणि भगवंत एकमेकात विलीन होतात आणि तिथे कोणतेही अंतर राहत नाही. आणि म्हणूनच भक्ती ही मनाची अवस्था आहे, जी शुद्ध प्रेमातूनच जन्मते.
कांबले नयनी लोचन भरली, म्हणजे विठ्ठलाच्या सुंदर रूपाचे ध्यान करताना तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांचे डोळे भरून आले. कांबले म्हणजे कंबर, जिथे विठ्ठलाच्या कमरेवर हात ठेवलेल्या मुद्रेशी आहे. आणि नयनी लोचन भरली म्हणजे डोळे भावनांनी ओसंडून भरलेले आहे. इथे विठ्ठलाचे रूप इतके प्रभावी आहे की ते पाहताना भक्ताच्या मनात प्रेम, श्रद्धा, आत्मीयतेची भावना निर्माण होते. अश्रू हे भक्तीच्या पराकाष्ठेचे प्रतीक आहेत. जेव्हा भक्त भगवंताच्या प्रेमात बुडतो तेव्हा त्याच्या भावना अश्रूंमधून व्यक्त होतात. यातून तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की खरी भक्ती ही मनापासून अनुभवली जाते, ती बुद्धीने समजून घेण्यापलीकडची गोष्ट आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे अश्रू म्हणजे अहंकाराचा विलय, भगवंताशी एकरूप होण्याची प्रक्रिया आहे. भक्त विठ्ठलाच्या ध्यानात जेव्हा मग्न होतो तेव्हा त्याचे सर्व दुःख, चिंता आणि भौतिक बंधने नाहीशी होतात आणि आणि त्याला केवळ फक्त शुद्ध प्रेम आणि आनंदाची अनुभूती होते. हरी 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 मंत्र जपमाळ गळा, म्हणजे तुकाराम महाराजांच्या गळ्यात जपमाळ आहे आणि ते हरी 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 या मंत्राचा जप करीत आहे. हरी हे भगवान विष्णूचे नाव आहे आणि विठ्ठल हा विष्णूचाच अवतार मानला जातो. इथे नामसंकीर्तनाचे महत्त्व आपल्याला स्पष्ट दिसते. तुकारामांनी आपल्याला संपूर्ण जीवनात नाम जपाला खूप महत्त्व दिले. हरी या नामाचा जप हा भक्ती मार्गाचा मूलमंत्र आहे, जो भक्ताला भगवंताच्या जवळ घेऊन जातो. जपमाळ हे भक्तीचे साधन जे मनाला एकाग्र करते, भक्ताला सतत भगवंताच्या स्मरणात ठेवते. नामसंकीर्तन ही एक सोपी पण प्रभावी साधना जी कोणालाही करता येते. भगवंताचे नाव घेणे म्हणजे त्याला आपल्या जीवनात आमंत्रित करणे. इथे भक्ताला प्रेरणा मिळते की जीवनातील प्रत्येक क्षणी भगवंताचे नाव जपावे, कारण त्यातच खरे सुख आणि मुक्ती आहे. खरंच जपात खरे सुख कसे? बघा, एकेकाळी एका गावात एक साधक राहत होता. त्याचे नाव होते गोविंद. गोविंदाला परमात्म्याला शोधायचे होते. तो रोज मंदिरात जाऊन तासन तास जप करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप तो अखंडपणे करीत असे.
त्याला वाटायचे की जप हाच भक्तीचा मार्ग आहे आणि यातूनच आपल्याला ईश्वर भेटेल. पण खूप वर्ष उलटून गेली, खूप जप तप त्यांनी केली, पण त्याच्या मनाला काही शांती मिळत नव्हती. उलट एक प्रकारचा त्याला काय आला होता, कंटाळा आणि अस्वस्थता आली होती. मग एक दिवस काय झालं, एक दिवस गावात संत महात्मे आले आणि गोविंद त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मी तर रोज जप करतो, भक्तीच्या मार्गावर चालतो, पण मला शांती का मिळत नाही? जप हा भक्ती मार्गाचा मूलमंत्र आहे, मग माझ्या मनाची ही अवस्था का? मला शांती का नाही? त्यावर संत महात्मे हसले आणि म्हणाले, गोविंद, मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा काय झालं, एक माणूस नदीकाठी बसून होता. त्याला पाण्यातून मासा पकडायचा होता. त्याने एक दोरी घेतली आणि ती दोरी पाण्यात टाकली. तो तासन तास तिथे बसला, पण त्याला मासा काही मिळाला नाही. का माहीत आहे? गोविंद म्हणाला, कदाचित त्याने दोरीला काहीतरी बांधले नव्हते. संत महात्मे म्हणाले, बरोबर, त्याने दोरीला गळ लावला नव्हता. तुझा जप हा त्या दोरीसारखा आहे. तू जप करतोस, पण त्यात तुझं मन नाही, तुझी भावना नाही. जप हा भक्तीचा मूलमंत्र तेव्हाच होतो जेव्हा तो तुझ्या हृदयातून उमटतो, जेव्हा त्यात तुझी एकाग्रता आणि प्रेम सामील होतं. तू फक्त शब्दांचा पाठपुरावा करतोस, पण पण त्यात तू तुझा जीव ओतत नाहीस. गोविंद विचारात पडला. संत महात्मे पुढे म्हणाले, एकदा एक भक्त होता. तो जंगलात बसून फक्त राम राम असा जप करायचा. त्याला अक्षरे सुद्धा नीट येत नव्हती, शास्त्र माहीत नव्हतं, पण त्याच्या डोळ्यात प्रेमाचे अश्रू आणि हृदयात रामाचे चिंतन. एके दिवशी काय झालं, त्याला प्रत्यक्ष राम दिसले. कारण त्याचा जप शब्द नव्हता, तो त्याचा प्राण होता. गोविंद, जप हा तोंडाचा खेळ नाही, तो हृदयाचा सन्नाद आहे. तू जप करताना स्वतःला विसर, तुझ्या शब्दांना विसर आणि फक्त त्या भावनेत मग्न हो. तिथेच भक्ती आहे, तिथेच मूल मंत्र आहे. गोविंदला संत महात्मे यांचे बोलणे समजले. त्याने त्या दिवसापासून जपाला एक यांत्रिक क्रिया म्हणून नव्हे, तर प्रेमाचा मार्ग म्हणून स्वीकारलं आणि मग हळूहळू त्याच्या मनात शांती आणि आनंद निर्माण झाला. जप हा भक्तीचा मूलमंत्र आहे, पण तो केवळ शब्दांचा पुनरुच्चार नसावा. जप म्हणजे मनाची एकाग्रता, हृदयातील भावना आणि आत्म्याचा नाद. जर जपात प्रेम आणि समर्पण असेल तर तो परमात्म्यापर्यंत पोचतो, अन्यथा अन्यथा तो फक्त आवाज ठरतो. भक्तीचा मार्ग हा बाह्यविधींवर नाही, तर आंतरिक जागरूकतेवर अवलंबून आहे. नामसंकीर्तन देही केला. तुकाराम महाराजांनी आपल्या देहातच नाम संकीर्तन केलं, म्हणजेच त्यांचे संपूर्ण शरीर आणि मन भगवंताच्या नामात रंगले आहे. नामसंकीर्तनाच्या पराकाष्ठेचे आपल्याला इथे वर्णन दिसून येते. तुकाराम महाराजांचे जीवनच भगवंतांच्या भक्तीत आणि नामात विलीन झाले होते. देही केला म्हणजे भक्ती ही बाह्य उपचारांपुरती मर्यादित नाही, तर ती आत्म्यापर्यंत पोचली आहे. यातून ते आपल्याला सांगतात की खरी भक्ती ही मन, वचन आणि कर्माने केली जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे. जेव्हा भक्त नामसंकीर्तनात मग्न होतो तेव्हा त्याचे शरीर आणि मन पवित्र बनते आणि तो भगवंताशी एकरूप होतो. भक्ती हा जीवनाचा अविभाज्य भाग बनली पाहिजे, हा संदेश तुकाराम महाराजांना या अभंगातून आपल्याला सांगायचा आहे. कटी कासोटी शेला खांद्यावरी, म्हणजे विठ्ठलाच्या कमरेला कासोटी आहे आणि त्यांच्या खांद्यावर शाल शेला आहे. हे विठ्ठलाच्या मूर्तीचे पारंपरिक वर्णन जे आपल्याला पंढरपूरच्या मंदिरात दिसते. इथे विठ्ठलाच्या सौंदर्याचे आणि त्याच्या भक्तिप्रिय स्वरूपाचे वर्णन तुकाराम महाराज आपल्याला करताना दिसतात. कटी कासोटी आणि शेला खांद्यावरी हे भौतिक वर्णन असले तरी त्यामागे आध्यात्मिक अर्थ आहे. कासोटी म्हणजे स्थिरता, संतुलन, तर शेला म्हणजे शुद्धता, सौम्यता. विठ्ठलाचे हे रूप भक्ताला आकर्षित करते, त्याच्या मनात श्रद्धा निर्माण करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे वर्णन भक्ताला सांगते की भगवंत हा सौंदर्य, शक्ती, करुणेचा संगम आहे. त्याच्याकडे पाहताना भक्ताला आपल्या जीवनातील सर्व चिंता विसरून त्याच्या शरणागती जावे असे वाटते. हाती घेऊनी चिपळी थरी, म्हणजे विठ्ठलाच्या हातात चिपळे आहेत आणि तो थरथरत आहे. हे वर्णन विठ्ठलाच्या भक्तांसोबत संकीर्तनात सामील होण्याच्या स्वरूपाचे आहे. विठ्ठलाचा प्रिय भक्ताचा हा स्वभाव दिसतो. तो केवळ मूर्ती नाही, तर तर तो भक्तांसोबत नाचतो, गातो आणि संकीर्तनात सहभागी होतो. चिपळी थरी म्हणजे भक्तीच्या आनंदात तो थरथरतो, जणू जणू भक्तांच्या प्रेमाने तोही भारावून गेला आहे.
ही ओळ भक्त आणि भगवंत यांच्यातील परस्पर प्रेमाचे प्रतीक आहे. तुकाराम महाराज सांगतात की भगवंत हा भक्ताच्या भक्तीत सामील होतो, त्यांच्यासोबत आनंदाने नाचतो. तो भक्तांना प्रेरणा देतो की भक्ती ही एकतर्फी नाही, तर ती परस्पर संनाद आहे. तुका म्हणे माझा भाव तो विठ्ठल, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की त्यांचा भाव आणि श्रद्धा ही विठ्ठलावर आहे. त्यांचे संपूर्ण जीवन विठ्ठलाच्या भक्तीत अर्पण केले गेलेले आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराज आपली पूर्ण शरणागती आणि भक्ती इथे व्यक्त करतात. भाव म्हणजे मनातील श्रद्धा आणि प्रेम, आणि त्यांच्यातील विठ्ठल हा केवळ दैवत नाही, तर त्यांच्या जीवनाचा आधार आणि उद्देश आहे. आता हा जो अभंग आहे, ही जी ओळ आहे, या ओळीतून आपल्याला शरणागतीच्या महत्त्वाच्या विषयावर प्रकाश टाकलेला दिसतो की भक्ताने आपले सर्वस्व भगवंताच्या चरणी अर्पण करावे आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. देईल ते घ्यावे आम्ही सकळ, म्हणजे विठ्ठल जे काही देईल ते सर्व आम्ही भक्तांनी आनंदाने स्वीकारावे. इथे पूर्ण समर्पण आणि संतोष व्यक्त केलेला आपल्याला दिसतो आहे की तुकाराम महाराज म्हणतात की भगवन भक्ताने भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवावा आणि त्याने दिलेले सुख दुःख, समृद्धी, दरिद्रता सर्व काही आनंदाने स्वीकारावे. यातून जीवनातील नश्वरतेची आणि भगवंताच्या इच्छेवर श्रद्धा ठेवण्याची आपल्याला इथे हा संदेश मिळतो. आणि हा अभंग भक्ती, नामसंकीर्तन, शरणागती, भगवंताच्या प्रेमाचे सुंदर उदाहरण आहे. तुकाराम महाराजांनी यातून भक्तांना जीवन जगण्याचा मार्ग दाखवला आहे. विठ्ठलाचे ध्यान करा, त्याचे नाव जपा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा आणि त्याच्या इच्छेला शरण जा. हा अभंग केवळ शब्दांचा संग्रह नाही, तर आध्यात्मिक साधनेचा मार्ग आहे जो भक्ताला मुक्तीकडे घेऊन जातो. आता भक्ताला मुक्तीकडे घेऊन जातो या वाक्याचा अर्थ, याबाबत मला संदर्भ स्पष्टपणे समजावा म्हणून थोडेसे विश्लेषण मला करावेसे वाटेल की मराठीत हे वाक्य म्हणजे भक्ताला मुक्तीकडे घेऊन जातो याचा अर्थ असा होऊ शकतो की भक्ती ही भक्ताला मुक्तीच्या दिशेने घेऊन जाते. संत परंपरेत भक्ती, मुक्ती आणि अध्यात्म यावर अनेक प्रवचनांमध्ये सखोल विचार मांडले आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून याचा अर्थ कसा लावला जाऊ शकतो ते बघूया. आता माझ्या मते भक्ती ही एक भावनिक आणि आत्मिक प्रक्रिया आहे जी व्यक्तीला स्वतःच्या अहंकारापासून दूर नेते. तुकारामांच्या साहित्यात ते भक्तीला स्वतःला समर्पण करण्याची कला म्हणून संबोधतात. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने ईश्वराला किंवा परमसत्याला समर्पित होतो, तेव्हा तो आपल्या मीपणाच्या बंधनातून मुक्त होऊ लागतो. ही मुक्ती म्हणजेच बाह्य जगतातील बंधनांपासून नव्हे, तर अंतर्मनातील अज्ञान, भय आणि अहंकारापासूनची मुक्ती. भक्ती म्हणजे प्रेमाचा पूर. जिथे प्रेम आहे तिथे मी टिकू शकत नाही आणि जिथे मी नाहीसा होतो तिथे मुक्ती आपोआपच प्रगट होते. भक्ताला काहीच करावे लागत नाही, फक्त फक्त स्वतःला सोडून द्यावे लागते. याचा अर्थ असा की भक्ती ही व्यक्तीला प्रयत्नपूर्वक काही साध्य करण्यापेक्षा स्वतःला परमात्म्याशी एकरूप होण्याच्या दिशेने घेऊन जाते. माझ्या दृष्टिकोनातून मुक्ती ही कोणतीही बाह्य गोष्ट नाही, तर ती आत्म्याची स्वाभाविक अवस्था आहे, जी अहंकाराच्या आवरणामुळे लपेटलेली असते. भक्ती हे त्या आवरणाला हळूहळू दूर करण्याचे साधन आहे. भक्तीच्या संदर्भात मीराबाई किंवा कबीर यांच्यासारख्या भक्तांची उदाहरणे दिली जातात. मीरा जेव्हा कृष्णाच्या प्रेमात बुडाली तेव्हा तिचा मी लयाला गेला आणि तिला मुक्ती मिळाली. ही मुक्ती म्हणजेच संसारातून बाहेर पडणे नव्हे, तर तर संसारात राहूनही अंतर्मनात पूर्ण स्वातंत्र्य अनुभवणे होय. भक्ती ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, जी भक्ताला त्याच्या मर्यादित व्यक्तिमत्वापासून मुक्त करून त्याला परम आनंद आणि शांतीच्या अवस्थेकडे घेऊन जाते. माझ्या मते ही प्रक्रिया बौद्धिक नव्हे तर हृदयाची आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.